नमस्कार मी नमस्कार मी सचिन कुलकर्णी आपण पाहताय शिवशाही न्यूज माडा मतदारसंघामध्ये मा अभिजित पाटील यांनी निर्णायक नि, असं आघाडी घेतलेली आहे आणि आता ते विजयाच्या उंबरट्यावर आहेत एक फिरी राहिलेली आहे आणि लवकरच विजय घोषित करण्यात येईल त्यांचा आणि इथं कार्यकर्ते अतिशय उत्साहात दिसत आहेत गुलालाचे उधळण झालेली आहे विद्यमान आमदार जे आहेत दादा शिंदे यांची तीस वर्षाची जी, ती जी काही सत्ता आहे ती उलथवून लावत अभिजित पाटील यांनी आता इथं निर्णायक आघाडी घेतलेली आहे कार्यकर्ते काय नाव दादा तुमचं भास्कर कदम मानेगाव काय का वाटतंय कसं का वाटतं विजय हा कडक विजय झालेला तीस वर्षाची गुलामगिरी न तीस वर्षाच्या लोकांच्या गुलामगिरीला तीस हजाराच्या लीन उत्तर दिलेलं आहे लोकांनी लोकांचा मनपूर्वक आधी काय वाटतय बर वाटतो हा लोकशाहीचा विजय आहे आबा दमदार विजय विजय दमदार म्हणावं लागल कारण ती हा तीच कारण आज मानेगाव उपसा सिंचन असेल खैराव मानेगाव उपसा सिंचन असेल जनतेच्या शेतकऱ्यांचे प्रश्न राखून ठेवून मीच करतो असं म्हणून तीस वर्ष झालं मतदान करीत होते परंतु येणाऱ्या काळात आबाच आमदार झाल्यामुळे तो प्रश्न मार्गी लागणार आहे रस्त्याचा विविध प्रश्न येत त्यामुळं बदल केला पूर्ण मी बाबा चौरे आबा सगळे काम करणार गाळे बांधून देणार माझं नाव बापू बोगे मी माडा तालुका सकल देनगर मलारच्या नाध्यक्ष आहे तर विषय असा झालाय तीस वर्ष दादा म्हणत होते राहिलेले मी करतो आता दादा करायची काय गरज नाही राहिलेले काम आम्ही आबा करणार आणि आम्ही करून घेणार काम दामदार आमजी दाबा आमदार तीस वर्षे पबंडाजांनी काही सुद्धा विकास केलेला नाही आता सध्या अजिरीराबा पाटील पहिल्यांदा निवडून आले शंभर टक्के निवडून आले आता शंभर टक्के विकास होणार आहे विजय होणार आहे तरच ही मार आहे कार्यकर्ते अतिशय उत्साह दिसत आहेत नाचत आहेत जीपवर उड्या मारत आहेत आणि अध्यक्ष काय वाटत कपय कपय बदलाय तीस वर्षाचा वनवास वाटलाय तीस वर्षाचा वनवास घेतला आपला माऱ्याकरांचा आपलं उडलं आम्ही पावसात मुला हाले उडला कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया अतिशय उत्साह दिसत आहेत कार्यकर्ते डान्स करतायत हलगी वाजवतायत मला मोठा हार इथं आनंद ठेवायला एवढा आनंद झाला हे चोर माणूस आहे हे गेल्यामुळे आम्हाला आनंद झाला पाटील आणि कार्यकर्त्यांच्या उत्साहाला अतिशय उधार आलेला आहे आपण पाहतो आणि अनेक वर्षाची सत्ता उंचावला अभिजित पाटील हे आता आमदार झालेले आहेत आणि त्यामुळे कार्यकर्ते मोठ्या उत्साहात दिसत आहेत चालू आहे आणि आपला माणूस आमदार झाल्याचा आनंद या कार्यकर्त्यांच्या दिसत आहे घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज युट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा आपण हा व्हिडिओ फेसबुक वर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या